लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात पुन्हा तेरा विषबाधा रुग्ण दाखल. शनिवारी पुन्हा उपवासाच्या भगरीतून घडला प्रकार. परभणी जिल्ह्याच्या पालम, परभणी, गंगाखेड या तालुक्यातील एकूण तेरा जणांना उपवासाच्या भगरीतून विषबाधा झाल्याने शनिवारी दिवसभरात येथील गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हे रुग्ण दाखल झाले. त्यांनी शुक्रवारी महाशिवरात्री निमित्त उपवासादरम्यान भगर खाल्ल्याने विषबाधा झाली होती. या प्रकरणी उपजिल्हा रुग्णालयाने गंगाखेड पोलीस स्टेशनमध्ये एम एल सी पाठवली आहे. शुक्रवारी वर्षातील सर्वात मोठी व भाविक भक्तात विशेष महत्त्व असलेल्या महाशिवरात्री निमित्त उपवास केला होता. या उपवासाला फराळ म्हणून भगरीचा भात करून खाल्ल्याने विषबाधा झाली. भगर खाल्ल्यानंतर आज दुसऱ्या दिवशी देखील पहाटेपासून मळमळ, उलटी, जुलाब, चक्कर येणे अशा प्रकारचा आरोग्याचा त्रास सुरू झाल्याने विषबाधा रुग्णांनी उपचारासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. यात पालम, परभणी, गंगाखेड तालुक्यातील एकूण तेरा रुग्ण उपचारासाठी आले होते. उपवासाची भगर खाल्ल्यानंतर विषबाधा झालेल्या रुग्णांची संख्या अधिक आहे. खाजगी रुग्णालयात रुग्ण दाखल झाल्याची माहिती आहे. गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल झालेल्या रुग्णांची नावे अशी आहेत: बाबाराव किरडे, मारुती किरडे, शिल्पा किरडे, मंदाबाई किरडे, वसंतराव किरडे राहणार चाटोरी, तालुका पालम, शोभा कुंडगीर, डोंगर पिंपळा, तालुका गंगाखेड, रंजनाबाई पवार, ढवळकेवाडी, तालुका गंगाखेड, परिमालाबाई शिंदे राहणार अंगलगाव, तालुका परभणी, गंगाधर भोसले, गंगाखेड, भरत पवार, देवकतवाडी, तालुका गंगाखेड, सविता उड्डाणशिव, रवींद्र उड्डाणशिव, गंगाखेड, मंगेश देवीदास अशा एकूण तेरा जणांवर विषबाधा झाल्याने उपचार करण्यात आले. उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी पंडित चट्टे, परिचारिका आशा डुकरे, मनीषा माने, कौशल्या हजारे, वैशाली भालेराव व आरोग्य कर्मचारी रशीद शाह यांनी उपचार केले. दोन दिवसात एकूण चोवीस रुग्णांना भगरीतून विषबाधा झाल्याचे उघड झाले. अन्न आणि भेसळ अधिकारी यांनी भगरीतून विषबाधा झालेल्या प्रकाराची गंभीर दखल घेतली नाही. तालुक्यासह शहरात भगरीतून विषबाधा होणाऱ्या रुग्णांची संख्या उपवासाच्या दिवशी घडत आहे. या प्रकरणी अन्न आणि भेसळ अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.